श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड, कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण खुश आहात. तर मी सिद्धी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Siddhi officer या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ना आम्ही ना आज शेतामध्ये आलो, म्हणजे आम्ही जिथं माळवं लावलं होतं ना तिथं आलो या. तर म्हटलं दाखवा काय काय लावलं आहे ते, आणि एक कमेंट पण होती, त्याचा रिप्लाय पण द्यायचा आहे. तर चला मी दाखवते. तर बॅक कॅमेराने दाखवते. तर अशी ना मिरच्याची रोपं सगळ्या रानात लावलेली, पण काही जळालेत, काही राहिलेत, काही काहींचे शेंडे जळालेत, असे आहेत. पण म्हणजे आता उन्हाळा आहे ना त्यामुळे जळते ते. तर ग अजून उगवतंय पण बरं का. हे पहा, इकडं गवारीच्या शेंगाचं बी लावलं होतं, गवारी लावलेत म्हणून मी दाखवते. इकडं अशा सगळ्या गवारी त्या, हे साऱ्या गवारी त्या. आणि इकडे ना आधीच्याच मिरच्या आणि ही दोन रोपे ना, ही एक आणि ती एक भेंडीचं होतं, आधीचंच आहे. तर इथे ना मुळं आल्या, तर मुळं पण लावलेलं आहेत ह्यामध्ये, बी मिक्स होतं ना त्यामुळे आलेत मुळं पण बऱ्यापैकी. आणि ही भेंड्या पण आलेल्या आहेत, म्हणजे भेंड्या लावलेत. आणि त्यानंतर हे पहा मुळं, अजून भेंड्याला भेंड्या पण आहेत, आधीच्या जे आहेत तेवढ्या, आणि भेंड्या पण आहेत.
भेंडी किती मोठं, भेंडी किती मोठे झाले बघ.
आणि ही कारलं पण आहे पहा, कारल्याचं पण वेल खूप आहेत, खूप म्हणजे खूप येतात. आणि चुकान ते ना आत्ताशी उगवले आहेत, म्हणजे दाखवते. हे पहा चुका उगवते अजून खूप काय आहे, अजून उगवते. आणि आमची हावरी ना एवढी झाली, एवढीच म्हणजे एवढीच लावली, म्हणजे अशीच खराब खराब होते, ती टाकली होती, ती उगवली आहे. तर तर त्या कमेंटचं उत्तर देते. तर एका दादांची कमेंट होती की तू फक्त नाटक करते कामाचं किंवा तू काम करत नाही असं. तर दादा मी काम काम करू अथवा ना करू, पण जे मला करायचं ते करावंच लागणार आहे, काही दुसरं कोणी येऊन करणार नाही. तर प्लीज राग मान नका, मी जे करते ते चॅनलवर दाखवते. तर माझे व्हिडिओ पण एवढं येत नाही तर दाट. तर चला भेटूयाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.